आयएसपी सीएनपी नाशिक रोड आयोजित गणेशोत्सव भूमिपूजन सोहळा संपन्न. आयएसपी सीएनपी वेलफेअर फंड कमिटीच्या वतीनं दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर 2024 या दरम्यान मेनगेट येथील मैदानात मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या गणेश उत्सवाचा भूमिपूजन सोहळा आयोजन शनिवार दिनांक 17 सप्टेंबरला सकाळी 10:30 वाजता राजेश बन्सल साहेब, मुख्य महाप्रबंधक आयएसपी, DK रथ साहेब, मुख्य प्रबंधक सीएनपी, तसेच जगदीश भाऊ गोडसे, जनरल सेक्रेटरी आयएसपी मजदूर संघ, ज्ञानेश्वर जुंद्रे, कार्याध्यक्ष आयएसपी मजदूर संघ. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, अशोक पेखळे, राहुल रामराजे, रवी गोजरे, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कटाळे, नंदुभाऊ कदम, अविनाश देवरुखकर, रामभाऊ जगताप, बबन सैंदे, संतोष कुलथे, सचिन दिवटे, मनोज सोनवणे, भूषण मेढे, बाळासाहेब ढेरिंगे, सुभाष ढोकणे, विकास बर्वे, नितीन तेजाळे, सुखदेव कडवे, रघुनाथ संधान यांची प्रमुख उपस्थिती लाभली. नाशिक रोड येथील मेनगेट मैदान येथे हा सोहळा संपन्न झाला.
चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ सोबरा, त्रिपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, दास रामाच्या रखवाली सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सिंदूर लाल चढ़ाओ अच्छा गजमुखो, गोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत धूपद को. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज. अष्टो सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद सबई भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोटा. जय जय जी गणराज.
नमस्कार. 7 तारखेला गणेश उत्सव संपूर्ण जगामध्ये अतिशय उत्साह त्या ठिकाणी साजरा होत आहे. त्या निमित्तानं सालाबादप्रमाणे यावर्षी India Security Press, Currency Note Press Welfare Fund कमिटीच्या वतीनं जय्यत अशी तयारी त्या ठिकाणी करण्यात येत आहे. यावर्षी वेलफेअर फंड कमिटीच्या माध्यमातून सामान्य कामगार, त्यांचं कुटुंब, नाशिक रोडमधील सर्व नागरिक या सर्वांकरता एक चांगला देखावा त्या ठिकाणी उभारण्यात येत आहे. आपण पहिल्यांदाच वेलफेअर फंड कमिटी हा प्रयोग करत असताना त्या ठिकाणी यावर्षी त्याचं थीम त्यांनी त्या ठिकाणी जे निवडलेलं आहे ते अतिशय सुंदर आहे. आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेराव महाराज यांच्या जेजुरी गडाचं देखावा या ठिकाणी ते उभारणार आहेत आणि अतिशय भव्य दिव्य मंदिराची या ठिकाणी उभारणी होऊन 10 दिवस या ठिकाणी भजन असतील, खंडेराव महाराजांचे वरती भावगीता असतील, ते या ठिकाणी संपन्न कार्यक्रम होणार आहे. अशा धार्मिक वातावरणामध्ये अतिशय उत्साहामध्ये हे 10 दिवस त्या ठिकाणी साजरे केले जाणार आहे. याकरता मुंबई येथील टीमचं आज या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर आमच्या स्थानिक जे काही लाईट्स डेकोरेशनचं काम करतायत ते आज या ठिकाणी उपस्थित होऊन आमच्या सीएनपीचे जनरल मॅनेजर डी. के. रथ साहेबांच्या हस्ते आज या ठिकाणी भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. आणि मला निश्चितच खात्री आहे, या ठिकाणी हा देखावा उभारल्यानंतर नाशिकमधील सर्व सामान्य नागरिक, सर्व कामगार बांधव त्यांच्या कुटुंबासहित या ठिकाणी भेट देतील. एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी वेलफेअर फंड कमिटीच्या माध्यमातून राबवला जातोय. त्याबद्दल मी त्यांचे जनरल सेक्रेटरी अण्णाजी सोनवणे, करमणूक सेक्रेटरी आपले सुधीरजी पगारे, त्याचबरोबर याची सगळी व्यवस्था बघणारे आमचे श्रीपादजी काजळे, या सगळ्यांच्या मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी देखावा हा सर्वांचा कुलदैवत असलेले जेजुरीचे खंडेराव महाराज गड यांचा उभेहुब प्रतिकृती 28 बाय 28 या साईजमध्ये तयार करण्यात येणार आहे. अराफत साबीर खान यास वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मादिया मोमीन, झिनत, फातिमा आणि समस्त खान परिवार. SS fabrication, Kokanipura, Nashik.